जय शिवराय मित्रांनो, आज आपण या जमिनीमध्ये SRT युक्त जमिनीमध्ये आपण हरभऱ्याची लागवड केलेली आहे. यात हरभऱ्याच्या लागवडीमध्ये 6-6 इंचावर लागवड केलेली आहे. या बेडवर एका बेडवर दोन काकऱ्या घेतलेल्या आहेत. दोन्ही बेडच्या दोन्ही काकऱ्यामधले अंतर 1.5-1.5 फुटाचे ठेवण्यात आलेले आहे आणि मध्ये 2 ते हरभरा पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, लगेच टोकन केल्यानंतर मी 150 ml roundup म्हणजे ग्लायफोसेट आणि सोबत सायट्रिक ऍसिड आणि थोडासा युरिया आणि जे आपलं शुद्ध पाणी आहे त्याचा फवारा मी या रानावर मारलेला आहे. आता आपल्याला परिणाम बघण्यासाठी एक 7-8 दिवसाची गरज आहे. त्यानंतर मी आपले याला परिणाम आपल्याला याच्यावरले दाखवेल. मित्रांनो, यासाठी मी ग्लायफोसेट मारलंय. हे जे बारीक बारीक तण उगवलेलं आहे हे तण जागेवरच त्याची प्रक्रिया होऊन ते कुजायला चालू होते आणि त्या जमिनीला जीवाणुयुक्त जमीन बनवत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या काडी कचऱ्यामध्ये ज्या शेतीमध्ये काडी कचरा नाही, कारण ज्या काडी कचऱ्याला भेटतो, कारण माझ्याकडे तरी आता माझे आजोबा होते तेव्हा जनावर होते. जेव्हापासून मी शेती करायला लागलो तेव्हा जनावर पाळायचे टाळायला लागलो. जातो मी डेअरीवर कुठंतरी 1 लिटर दूध घेतो आणि ते आरामात घरी आणून त्याचा चहा म्हणा, दूध म्हणा खाण्याचा प्रयत्न करतो. पण मी गाई म्हशीच्या नादाला लागत नाही, कारण गाई म्हशी घेणं म्हणजे पारतंत्र्यात राहणं आपल्यालाही आवडत. आपल्याला जर गाईचा आणि दुधाचा हिशोब जर करायला लागलं तर आपल्या शेणही पदरात राहत नाही, असा मी हिशोब करून बघितलेला आहे. मित्रांनो, जाऊ द्या, तो विषय वेगळा राहिला. पण हा विषय जो आहे 150 ml roundup घेतल्यानंतर याच्यामध्ये मी कोणतेही आता मला किमान नाही नाही म्हणलं तरी 2.5 एकर आपलं 4-5 एकर रानामध्ये 4 एकर 4.5 एकर रान आहे आपलं, त्याच्यामध्ये किमान 1000 रुपयानं पंजी धरली, 1000 रुपयानं पंजी धरली तर 4000 रुपये ते आणि 1200 रुपयाला एक एकर पेरणी आहे, 1200 रुपये एकर पेरणी आहे आणि त्या पेरणीच्या हिशोबाने माझे 9000 इथंच बचत होतात. मित्रांनो, बचत करण्यासाठी मी ही शेती करत नाही. बरेच जण मित्र म्हणतात ह्याच्यामध्ये बचत होते म्हणून ह्या शेती करता का तुम्ही, तर अजिबात नाही. मित्रांनो, मी झिरो बजेट नैसर्गिक शेती करून पाहिलेली आहे, पण त्यातमध्ये असं व्हायला की झिरो बजेट नैसर्गिक शेती करत असताना त्यात मनुष्यबळाची खूप आवश्यकता पडायला लागली. त्यामुळे त्या झिरो बजेट नैसर्गिक शेतीकडे मी थोडं दुर्लक्ष केलं आणि मी शून्य मशागत तंत्रज्ञानाकडे वळालो. कारण शून्य मशागत तंत्रामुळे माणसाची कमतरता असली तरी चालते, कारण एक किंवा दोन माणसं सहज 5-6 एकर जमीन सहज वाहू शकतात, हा माझा अनुभव आहे. मित्रांनो, यामध्ये आता आपण जे काडी कचरा फवारलेला आहे हे मृत अवस्थेकडे आता जाणार आहे आणि ही मृत अवस्थेकडे जाताना नुसता जाणार नाही, तर आपल्याला सेंद्रिय पदार्थ सोडत सोडत जाणार आहे. आपल्याला जे जमिनीला खाद्य लागतं जे आपण बाहेरून आणून टाकतो ते आपल्याला आपल्या जमिनीत तयार भेटणार आहे. मित्रांनो, काडी कचऱ्याशिवाय शेती नाही आणि शेतीला काडी कात्र्याशिवाय पर्याय नाही. हा माझा अनुभव आहे. मित्रांनो, आपण जर शेती करत असताना आता माझे जे शेती म्हणजे आजूबाजूचे आहेत, खूप सोयाबीनच्या मोठ्या मोठ्या गंजी लागल्यात. गंज मोठी लागली म्हणजे सोयाबीनला उतारा येणं हमखास हे नाही, पण या SRT मध्ये शेतीला काडी कात्र्याशिवाय पर्याय नाही. हा माझा अनुभव आहे. मित्रांनो, आपण जर शेती करत असताना आता माझे जे शेती म्हणजे आजूबाजूचे आहेत, खूप सोयाबीनच्या मोठ्या मोठ्या गंजी लागल्यात. गंज मोठी लागली म्हणजे सोयाबीनला उतारा येणं हमखास हे नाही, पण या SRT मध्ये जेवढी गंज बारी छोटी लागते सोयाबीनची तेवढा उतारा जास्त निघतो. हा याच्या आधी जे SRT करणारे आमचे मित्र आहेत उमेश पोदारे, विठ्ठल वैद्य, रावसाहेब मोरे आणि बनसावळे दादा यांच्या म्हणणं आहे की जेवढी गंज मोठी तेवढा उतारा कमी, जेवढं कारण आपण जे बेडवर घेतोय ही निवडक संख्या आहे सोयाबीनची आणि या निवडक संख्यामध्ये फक्त आपल्याला मालच लागलेला दिसतो, याच्यामध्ये कुठेही आपल्याला पाला जास्त दिसत नाही. मित्रांनो, जेव्हा SRT आपण करत असतो या अंतरामुळे, या बेडच्या अंतरामुळे आंतरगंज करत असताना किडीचेही प्रमाण कमी होते आणि हे किडीचे प्रमाण कमी होत असताना आपल्याला असंही जाणवतं की आपल्याला तोही एक खर्च वाचतो. तिथं समजा 3-4 फवारण्या लागतात, तिथं 1-2 फवारण्या केल्या तरी आपलं हे भागतं, असं माझं मत आहे. मित्रांनो, आपल्यालाही काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये लाईक करून, सबस्क्राईब करून माझ्या या युट्यूब चॅनलला, फेसबुक चॅनलला लाईक करा आणि फॉलो करा. आपल्याला SRT बद्दल नवीन नवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तरी तर आपण लाईक आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. जरी मी ह्याच्यामध्ये उत्पन्नात माझा घाटा जरी झाला तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला यावर्षी 100% मी आपल्याला शब्द देतो की जे काही माझं असेल किंवा मी तोट्यात असेल, फायद्यात असेल, आपल्याला या व्हिडिओच्या साक्षीने आपल्यासमोर मांडत राहीन. हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. धन्यवाद मित्रांनो.